बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या इसमावर नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हे शोध पथकाने कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजाची विक्री करण्याबाबत 3 डिसेंबर 2024 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना केल्या. पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सह पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाला सदर कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांनी गोपनीय माहिती मिळवत सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी एक इसम येणार असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना याबाबत माहिती दिली असता बातमीची खात्री करण्यासाठी लागलीच गुन्हेशोध पथकाला सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्याच्या शेडलगत एक इसम संशयास्पद आढळून आल्याने त्याच्याकडील प्लास्टिक सफेद रंगाच्या गोणीत झडती घेतली असता वेगवेगळ्या रंगाचे एकूण 97 नायलॉन मांजाचे गट्टू आढळून आले. देवेंद्र गोविंद शिरसाट असे या इसमाचं नाव आहे. त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 657/2024 भारतीय न्याय संहिता कलम 223 सह पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 कलम 5, 15, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक रोड.